त्याच्यावर सभा फेबा लिहिले नाही लिहिले, कारण हे सूचना व्यासपीठ आपल्याला आंदोलनाच्या बाबतची सूचना करायची. खाली बसा तुम्ही, बसा खाली, नाही तर पलीकडे वा तिकडे बसा खाली, खाली बसा. आरक्षणाला विरोध असल्यासारखं वागू नका. आणि तुम्ही कशाला उभा राहिले? बसा खाली. तुमचं काय काम आहे? बसा ना खाली. सगळ्याला एकच शब्द आहे मराठीतला, बसा खाली. मला काय हिंदी बोलता येत नाही, त्यामुळे हिंदीत सांगितलं असतं. नाही जमत का आणखी? बसायला काय अडचण आहे का? नाही, आमच्याकडे डॉक्टर ते बसायला अडचण असली तर बसा ना. माझ्या तोंडाकडे बघत होतो मी, काय माणूस नाही का काय? नुसते हे त्याला खाली बस मध्ये तो राय बाबा तसं बस खाली. लयच फोडीचे मराठ्याचे माणसं, बुट एकाकड चपला एकाकड ठेवलाय. हा तुझा दिवस लय नको राहत करू, बस खाली. शिट्टी ते हातात कुठून शिट्ट्या आणल्या आहेत कुठून नाही ते येवल्याच याडपटावणे. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली. हे सूचना व्यासपीठ आहे, ही सभा नाहीये. तरी पण तुम्ही एवढं मोठं ग्राउंड केलं, आरक्षण मिळून द्या, हे ग्राउंडच भरायचं. आता या ग्राउंडवर उभा राहायला जागा नाही राहिला पाहिजे एवढ्या ताकदीनं आता मराठ्यांनी इथे यायचं. ही सूचना सभा आहे. आता ग्राउंड तुम्ही आमच्या गाड्या कुठे लावल्यात पण नक्की नाही होते कालच्या म्हणे. काल ग्राउंड एकीकडून गाड्या इकडे कोणाचीच कोणाला मिळाला ना कोण कुठे. त्यामुळे ह्या ग्राउंड मध्ये आम्हाला झोपायला सोय लागल. लई पटांगण दिसतो. भरायचं का नाही आरक्षण मिळालं? हा, फिरून मराठ्यात वाटत नाही गेलं पाहिजे कोणी. आताच नदी लागत नाही. बरेच जण येऊन बसले होते करंजीच्या घाटात, किती घ्यात बघायला. त्याला शेवटी लोड आला मोजू मोजू, ते मला चला घरी जाऊन त्याला थंडी वाजायला लागली. पहिला लॉट मोजीला, दुसरा आला, दुसरा मोजीला, परत तिसरा आला. ते मग झाडाच्या आडून डुकून बघत किती घेत रे आणखी. ते मला लय लांब दिसतो पातळीच्या मागे. ते म्हणला मग चल घरी. दोघं घरी गेले, लाकडं आणले शेकत बसले. आम्ही विचारलं कम शेकत होती, म्हणलं पहिली उतरली.
मग मराठ्याचं काचकाच तसं आहे, किती बाऱ्या टाका लागते समोरच्याला बघा मग तुम्ही. पण आपण नका टाकू बरं का, आपल्याला वाटोळं झालं त्याला टाकून द्या, काय टाकायचे. अंतिम टप्प्यात आली गेली म्हणाले लावले हो तुम्ही. लढाई अंतिम टप्प्यात आली आता. आता निघालो आपण मुंबईकडे, पर्याय नाही. सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे होतं, कारण ते मराठ्यांच्या हक्काचं आहे. आरक्षण हे जबरदस्तीनं किंवा दादागिरीनं धमकीनं मराठा मागत नाही. मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात आरक्षणात असलेल्या. आतापर्यंत या नोंदी कोणाच्या सापडल्या नाही. एक बीड जिल्ह्यातलं असं गाव आहे, त्या गावात एका नोंदीवर अडीचशे प्रमाणपत्र मिळाले एकाच नोंदीवर. आणि त्यांच्या गावात लोक बी अडीचशेच आहेत, गाव एवढं टप्पू येते, एका नोंदीवर पुरे भेटले. मग आपल्या तर चोपन्न लाख मिळाले, केंद्रातलं बी आरक्षण आणि राज्यातलं बी आरक्षण, तरी काही जण दहा बारा जण फडफड करतात. वरच ती काय घेतो वरच, राज्यात फायदा होईल फक्त. आपल्या लेकराला केंद्रा केंद्रीय कॉलेज मिळतील, केंद्रातल्या नोकऱ्या पण मिळतील, आपले I P S I S दर्जाचे अधिकारी होतील, आरक्षण मिळेल. कशाला घेतो नाही टिकणार आरक्षण. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, चोपन्न लाखात जर पत्र दिले ना मराठा शिल्लक राहत नाही. खरंय, सगळ्या परिवाराला द्यायचंय त्याच्यात. पाच पाच जरी म्हणलं एका एकाला तरी चोपन्नला पाच नाही गुणिलं तरी बी दोन अडीच कोटी होते. गणित मला येत नाही पण तरी तुम्हाला जुळत असलं बघा. आणि त्याच्यात आपण सगळे सोयरे घेतले. मग तर आपलं बेट नगर पासून निघालं तर सगळ्या दुनियात हिंडून येत आहे महाराष्ट्र. हिंडत का नाही? पश्चिम महाराष्ट्रात पाहुणे, मराठवाड्यात पाहुणे, मुंबईत पाहुणे, कोकणात पाहुणे, त्याच्यावर कोणी कोणाला द्यायचे. पण लय ताठून बसू नका, तुमची निघाल्यावर म्हणता मी नसतो देत तुला, असं नका करू आता. अय यार हिंडून द्या, तुम्हाला काय काय ताण आहे त्यांचं. बाबा आले भेटायला, तुम्ही लयच खोडीचे लोक आहेत. बसा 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 बाबा, तुमच्या नातावर होईल.
तेव्हा कातो कातो लढले असते तर आज आम्हाला कशाला पळा लागला असतं. आता आमची अशी फजिती, एक एकूण सरकार, एक एकूण ती ओबीसीचा एकच नेता, त्याचा तर बाजारात उठवल्या बरं नाही. त्याला ना तुमच्या ताकदीवर त्याला थोड्याच दिवसात भजे टाकलेले कागदच खायला लावणार आहे. ते बोला ना दोन तीन दिवस झाले, त्याला वाटतं बोलावं तरी ओबीसी चालले तर नाही बोलावं तरी ओबीसी चालले. त्याला वाटत होतं मराठी ओबीसीतच नाही आले पाहिजे. गेले ना तुला काही कळतं का नाही? तो म्हणतो मी आत नाही येऊन देणार. अरे आत जाऊन बाहेर आले तुलाच लोटायचे बाहेर, बारी आले आता बाहेर. त्याला वाटायचं मी लय मोठा आहे आणि एवढं बारकुस की मी. त्याला वाटलं हे किती लढणार रे, अर्धी भाकर खाता येईल कवर लढणी. जेव्हा त्यांच्या भाकरीत बंद झाल्या आणि त्यांच्या टोपल्यात काही नाही राहिला आता. ते म्हणतो खायला आले बरं दिसतंय, आपला कचका तसा असतो. मग तुम्ही टीव्हीला बघा का नाही? अरे तुमच्या नगर जिल्ह्यात टीव्ही आहेत का नाही? मग असं होणार जरा दणका. नुसते आंतरवाली सोडली तर सरकार बैठका घ्यायला लागले, तुमचा आवाज आहे नाही का नका? आणि त्यांना सांगितलं माघारी येत नसतो म्हणलं मी आता मोकळा, कारण मी बोलतच करीत असतो. मला उलटे उपसतो कुठून करायची सवय पहिल्यापासून. लोक जर म्हणले आरक्षण मिळत नाही, मी म्हणत असतो मग कसं काय मिळत नाही बघत असते. मला उलटे कुठं नाही करायची सवय. मराठ्यांना मात्र मानावं लागेल. बोलता बोलता ध्यानातून जाईल म्हणून अगोदर एक स्तुती करतो. हिंगोली जिल्ह्यातले पोरं आहेत आपल्यासोबत स्वयंसेवक म्हणून, असे काम करते ते पोरं. ते एका लोक लोटायला आले ना तर रस्ताच झाला पाहिजे. खरं सांगताय ना तुम्हाला, आज चौथा दिवस अशी गर्दी होती, ते पोरं जर मध्ये घुसले ना रस्ताच करतात. कुठं शिकले तर कुठं नाही त्यांचे त्यांनाच नाही. आमच्या पोराला ढकलून दिलं ते मध्ये हिंगोली बघायला कुर्सी घेत. मराठा समाजानं ही लढाई आता जिंकली बरं का, आता थोडी राहील. मराठा समाजाला दाद द्यावा लागेल आणि मराठा समाजाला मार्कही द्यावा लागते. माझ्या मायबाप मराठा समाजाला खूप अपमानास्पद बोललं जायचं की जात कधीच एक येत नाही, कधीच.
परंतु माझ्या मराठा समाजाने एका फटक्यात दोन कामं केली. मराठा जातही एकत्र आली आणि आरक्षणही ओबीसीतूनच घेतलं. मराठा समाजानं ताकद कशी पाठीशी उभा करायची, पाठबळ कसं द्यायचं याबाबतही मराठा मागं नाही. तुम्हाला परवाचं एकच उदाहरण सांगतो. साडेचार महिने झाले हे आंदोलन सुरू आहे. थंडी वाजायला लागली का? माझ्या अंगात काहीच नाही, त्यांनी मला काही नाहीच काही होत नाही. तर थंडी ना काय होईना, कवा खाल्लं तरी पचत आहे मला. मी पाठ खातो तरी पचत मला. आमच्या गाडीतले दहा वाजता टोपलं सापडायला सुरू करते. ते म्हणते आपलं घ्या खाऊन याला कवा पचत आहे. हा आता देतो आरक्षण सोडून आणि त्याच्याच मग घरात होता. त्याचा फार दुमता तिमता झालाय ना ते, त्याला काही सुचा नाही. तर बघ हे मागं बसले हळूच काहीतरी बोलत येत, मग माझ्या जरा ध्यानात हे मागचे लय कलाकार कवावी ते आरक्षणाच्या मागचे येत असलेच, आरक्षणाच्या मागचे आणले नाही पुढं. हा ते म्हणतो ते ओबीसी देऊन देणार नाही. आणि असे किती ग बघितले, किती वाटा लावले. त्याला मी एकोणतीस ऑगस्टला शब्द दिला, तर पाचरा पिचरा कडून जर तो कोटा उपटून फेकून नाही दिला आणि दुसरा जर मग ठोकला चिरून तुला आणि दुसरा सुद्धा ठोकला. आता असा निवार करून ठेवलाय, जर का रे बाबा मराठा आरक्षणाला विरोध केला ना, मंडल कमिशनच चॅलेंज करणार आहे. पुरंच केंद्रातलं रद्द करीत असतात मराठे, मग एक भेटत नसतं. आमच्या बोटावर पाय दिला तर आम्ही बी मग दुसऱ्याचा विचार करत नसतो. मराठा समाजानं पाठबळ आणि साथ कशी द्यायची हे परवा पुन्हा एकदा समाजासमोर आणले. साडेचार महिने झाले आंदोलन सुरू आहे. मी अंतरवालीच्या शिवाच्या बाहेर गेलो नव्हतो, आत्ता गेलो तसा गेलो नव्हतो. सभा घेतल्या हा भाग वेगळा, परंतु अंतरवालीचा शिव सोडला आणि गावाच्या लक्षात आलं शेवटचं आंदोलन करायला पोरग निघाले. आरपारची लढाई म्हणायला लागले आणि गाव पूर्णचे पूर्ण रडायला लागलं. त्यांचे ते मायबापाप्रमाणे दिलेले गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावानं ताकदीनं पाठीशी उभा राहिले आंदोलनाचा सुरुवातीचा लढा उभा करायला. त्यांचं ते ओक्साबोक्शी रडणं बघून मलाही उंदका भरून आला.
त्यांना माहित होतंय शेवटची लढाई म्हणजे काय होईल माहित नाही. आपला माणूस बोलला तर हटत नाही, चाललाय आपले शिव सोडून चाललाय. आणि ही वार्ता डोळ्याला पाणी आलेली गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात अर्ध्या घंट्यात वाऱ्यासारखी पसरली. आम्हाला अंतरवालीपासून हवेवर महामार्गावर येईपर्यंत गोदापट्ट्यातला एकही माणूस शेतात आणि घरात नाही राहिला. दहा ते पंधरा लाख लोक अर्ध्या घंट्यात शहागडच्या महामार्गावरती येऊन उभा राहिले. मराठ्यांनी शक्ती कशी उभा करायची आणि पाठबळ द्यायचं कसं, ज्याला लेकरं मानले त्याचा पाठीहून ताकदीनं हात फिरवायचा कसा, हे पुन्हा एकदा दाखवेल. कारण माणसाला बळ दिल्याशिवाय माणूस यशस्वी होत नाही. गेवराईपासून अंतरवालीचं अंतर एकोणीस किलोमीटर. तुम्ही कोणालाही विचारा, एकोणीस किलोमीटरवर उभा राहायला सुद्धा जागा नव्हती. इतक्या ताकदीनं मराठी एकत्र आले. आणि हे अचानक घडलं, हे नियोजित अजिबात नव्हतं. अचानक लोकांच्या लक्षात आलं, अंतरवालीच्या डोळ्यात पाणी आलं, याचा अर्थ यांनी शीव ओलांडली आणि एकदाच आपण जाऊन आशीर्वाद देऊन त्याला भेटलं पाहिजे. काहींचे हात चिखलानं भरलेले होते तर काहीच्या हातात खोरे खुरपे तसेच होते, जशाला तसेच लोक रोडवर आले. इतक्या ताकदीनं मराठा उभा राहिला. त्याच पद्धतीनं मी आता नगरपर्यंत आलोय. जी जी शीव ओलांडली त्या त्या शिवारच्या लोकांच्या लक्षात आलं आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी लढायला बाहेर पडलाय. आणि मीही समाजाला जाहीरपणानं सांगितलंय, मी तुमच्यात असन नसन मला माहित नाही, तुम्हालाही सांगतो, पण हा विचार माझा मरू देऊ नका आणि माझ्या जातीची एकजूट इथून पुढे फुटू देऊ नका. कारण ही जात एकत्र येण्यासाठी खूप जणांना देव पाण्यात बुडून ठेवले होते. ही जात एकत्र आली नाही पाहिजे आणि ही जात जर एकत्र आली तर सगळ्यांना पुरून उरू शकते आणि प्रगती सुद्धा या जातीत होऊ शकते. माझ्या मायबाप मराठा बांधवांना माझी विनंती आहे, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगतो, मी तुमच्यात असन नसन मला माहित नाही, आणि मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मी एक इंचही मागं हटणार नाही, हा शब्द आहे माझा तुम्हाला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.